बऱ्याचदा एक मेजर कन्फ्युजन होतं ते म्हणजे नॉमिनेशन. नॉमिनेशन आणि will ह्याच्यात फरक काय?
See, nomination is a stop gap arrangement असं आम्ही कायद्याने म्हणतो. Nominee is a trustee. Nominee कधीच मालक होत नाही. नॉमिनेशन काय केलेलं असतं की जो पॉलिसी होल्डर, अकाउंट होल्डर आहे, तो मयत झाल्यावर त्याच्या त्या खात्यासंदर्भात बँकांना व्यवहार करायचा असेल, म्हणजे पत्रव्यवहार करायचा असेल, काही गोष्टी बोलायच्या असतील, तर कोणीतरी व्यक्ती तिथे पाहिजे म्हणून नॉमिनी नेमलेला असतो. आता व्यवहारामध्ये 99% आपण बघतो की आपण आपल्या वारसालाच नॉमिनी नेमतो. पण असंही काही गोष्टी होतात की मी माझ्या मित्राला पण नेमलेले, मी सिंगल आहे, मी लग्न केलेलं नाही, आई वडील नाही आहेत, पण माझा जवळचा मित्र आहे. पण तो माझा जो मित्र आहे तो माझा अदरवाईज कायदेशीर वारस होत नाही. कायदेशीर वारस हा नॉमिनी होतो, पण नॉमिनी हा कायदेशीर वारस असेलच असं नाही. नॉमिनी म्हणजे मालक नाही. Nominee is a stop gap arrangement. आणि नॉमिनी हा वारसा हक्काचा तिसरा कायदा होऊ शकत नाहीत असे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे अनेक निकाल आहेत. समजा असं झालं असेल की नॉमिनीमध्ये एका व्यक्तीनी अ मुलाला नॉमिनी म्हणून नेमलंय आणि विलमध्ये तीच प्रॉपर्टी ब मुलाला दिली आहे, तर ब मुलाला मिळेल, because will prevails over nomination.
Stop gap nominee म्हणजे काय असतं?
Stop gap arrangement म्हणजे मी मगाशी म्हणलं तसं की उद्या एखादी व्यक्ती मयत झाली तर तिचे वारस कोण आहेत हे बँकेला, सोसायटीला अदरवाईज माहिती नसतं. पण नॉमिनी ही अथॉरिटेटिव्हली तिथे हजर असते, तिच्या सह्या असतात, त्यामुळे कुठलाही कॉरेस्पॉन्डन्स करायची वेळ आली तर नॉमिनी ही तिथे हजर असते.
रिप्रेझेंटेटिव्ह.
रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून स्टॉप गॅप की जोपर्यंत खरे वारस ठरत नाहीत तोपर्यंत नॉमिनी, म्हणजे समजा उद्या एखाद्या बँकेने नॉमिनीला सगळे पैसे दिले तरी ती नॉमिनी ही व्यक्ती ते पैसे ॲज अ ट्रस्टी म्हणून स्वतःकडे घेते.
जस्ट because me nominee म्हणून सगळे विड्रॉ करून फसार नाही होऊ शकत.
नाही, मग केलं तरी तुमचा हक्क हा तेवढाच आहे. म्हणजे समजा तुम्ही एक मुलगा आहे आणि अजून तीन भावंड आहेत, तर तुमचा 1/4च हिस्सा झाला.